राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा म्हणजे करार तयार करण्याचं काम कोण करते सेना ना पक्ष नाही राष्ट्रवादी काँग्रेस त्यामुळं कदाचित करार हे राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये तयार होत आहेत आणि ते रॉय देखील तयार होत असतील आता बघितलं तुम्ही कि ज्या पद्धतीने आता करार करा मला वाटतं कुठेतरी बऱ्याच न्यूज वरती येत आहेत की दादांचे कराड बरोबर वाल्मिक कराडच्या बरोबर मी सांगितलं चाकणकरांचं नाव येतोय वाझनद्रींचं नाव येतोय असे कराड तयार व्हायला लागले आणि महिला सायबर क्राईम एवढा मोठा घोटाळा कुठे तयार झाला तर निश्चित प्रमाणे असे वाल्मिक कराड हे राष्ट्रवादी काँग्रेसच तयार करतोय आणि राष्ट्रवादी मध्येच वाल्मिक कराड आहेत बघा मी ती क्लिप ऐकलेली आहे की कासल्याने जे काय सांगितलंय ड्रग्स काय आहे सत्य परिस्थिती त्यांना माहिती आहे परंतु जर असं काय होत असेल तर रायगडची जनता सुज्ञ आहे आपल्याला पालकमंत्री कसा पाहिजे ड्रग्जला मदत करणारा का ड्रग्ज गाडीत नेणारा की सर्वसामान्य जनतेचा मनातला सर्वसामान्य गोरगारी जनतेच्या काम करणारा ते ठरवा कारण सामान्य जनता आहे काय त्या क्लिपमध्ये आहे त्याबद्दल तो पुरावा काय आहे ते नंतर परंतु जी क्लिप आली सत्यस्थितीमध्ये त्यांची नावं आली त्या पद्धतीने मला तरी असं वाटतंय की निवडणुकीच्या काळावधीमध्ये देखील एक अॅम्ब्युलन्स राष्ट्रवादी काँग्रेसची अँब्युलन्स कुठेतरी बरीच मोठी बातमी आली होती त्या मध्ये देखील यांचा फोन यांचे फोटोग्राफ होते त्या वरती असं एक आलं होतं त्याचा तपास काय चालू असेल परंतु त्या तपासात आपलं काय एवढं मोठा मी नाही आहे मनोज शिंदे फक्त तालुका बुरद आहे त्यामुळे वरचे नेते का असतील किंवा तपासी अधिकारी वेगवेगळ्या यंत्रणा आहेत त्याचा तपास चालू असेल परंतु दिसतोय हे चुकीचं आहे ते त्याच्यात सहभागी आहेत काय आहेत याबाबत आम्हाला काही माहिती नाही परंतु ती बाहेर आलेला आहे ते त्यांच्या विरुद्ध येत आहे एवढंच आम्हाला समजत तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी